पट्टी जी आहे ना तुम्हाला किती ब्युटिफुल पद्धतीने इथं क्वांटिटी क्वालिटी तुम्ही पाहू शकता. क्वालिटी वाईज तुम्हाला इथे प-, काम दिसतोय. ब्युटिफुल साडी आपल्याला इथे मिळत आहे. कलर्स तुम्ही पाहू शकता, रंगबिरंगी कलर्स इथे यूज करून किती ब्युटिफुल, किती छान पद्धतीने याचा डिझाईन कॉन्सेप्ट केलेला आहे. डायमंडचं काम इथे दिसतोय, तुम्ही पाहू शकता मोर पंखामध्ये म्हणजे कलंकारी प्रिंट आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. सोबत तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला वन बाय वन कॉन्सेप्ट इथे भेटतोय. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट आहे ना ब्रासो साडी कलेक्शन विथ आपण जे आहे आपल्याला कॅटलॉग साडी कलेक्शन मी या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, कॅटलॉग साडी कशा पद्धतीने राहणार आहे त्याची मी इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत देणार आहे. सर्वप्रथम कलेक्शन पहा आणि तीही कंटिन्युअसली स्किप न करता. तर मित्रांनो, अ, ट्रान्सपोर्टची गोष्ट मी करवते. जर आपला ऑनलाईन ऑर्डर करत असाल तर आपण ट्रान्सपोर्ट जो आहे ना आपल्या ऑल ओव्हर India आपण ट्रान्सपोर्ट करतो. आणि जर तुम्ही इतरही देशात असाल, वेगळ्या देशात असाल तर तिथेही आपण एक्सपोर्टचं काम करू शकतो. म्हणजे ऑलरेडी आपण थर्टी फोर कंट्रीना जे ते प्रोव्हाइड केलेलं आहे. तर तुम्ही देखील घरी बसून इझिली ऑनलाईन ऑर्डर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहताय हा जे कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, बॅक पॅकेजिंग ते तुम्ही बघताय ना, ही आहे कॅटलॉगची साडी. तर सर्वप्रथम मी आपल्याला काही ब्रासोची एक नवीन साडीची कॉन्सेप्ट मी आपल्याला दाखवणार आहे. तुम्ही ही साडी पाहू शकता. ह्याची जी पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, पॅकेजिंग जे आहे तुम्हाला मी तुम्हाला दाखवून देईल की पॅकेजिंग कशा पद्धतीने राहणार आहे. सर्वप्रथम आपण साडी पाहूयात. ही साडीमध्ये तुम्ही पाहताय ब्रासोचा मटेरियल राहणार आहे. ब्रासोची साडी सध्याला खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला चालू आहे. त्या पद्धतीने त्या अकॉर्डिंगली मी साडी ही मी आपल्यासाठी आणलेली आहे. तर सर्वप्रथम आपण पाहू शकतो की हा टोटली आठ पीसचा सेट आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला आठ पीस मिळतात. म्हणजे आठ पीसेसमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलर्स भेटून जातात. असं नाही की तुम्हाला आठीच्या आठी सेम कलर आणि सेम डिझाईन येतील, असं नाही आहे मित्रांनो. आपल्या इथे, अ, त्याचाच एक फायदा आहे की आपल्याला कलर्स ऑप्शन जे आहे आपल्याकडे इथे भेटून जातं. तर चला आपण पाहूया त्याची साडी कशी राहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे जे तुम्हाला, अ, पट्टी जी आहे ना तुम्हाला किती ब्युटिफुल पद्धतीने इथं क्वांटिटी क्वालिटी तुम्ही पाहू शकता. क्वालिटी वाईज तुम्हाला इथे प-, काम दिसतोय. सोबतही प्रॉपरली साडी मी तुम्हाला पदर दाखवते. पदर देखील तुम्ही पाहू शकता. पदरमध्ये जो काम आपल्याला दिसतोय ना, ॲज अ सिरोस्की डायमंडचा देखील आपल्याला काम दिसतोय. इथे तुम्ही पाहू शकता ॲज अ तुम्हाला टेसल्स इथे दिलेले आहेत. प्रॉपरली साडीची डिझाईन तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने ही साडी राहणार आहे. जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला साडीमध्ये पाहायला मिळत आहे. प्रॉपरली आपल्याला साडेसहाची मीटर म्हणजे साडेसहा मीटरची साडी आपल्याला कंटिन्यू भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. विथ तुम्हाला ब्लाऊज, ब्लाऊज देखील याच्यात भेटून जातं. तर ब्लाऊज तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला ॲज अ रनिंग कलरमध्ये तुम्हाला प्लेन कॉम्बिनेशनमध्ये हा आपला ब्लाऊज मिळतोय. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते. ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता. ह्या कॉन्सेप्टमध्ये आपल्याला बनारस बॉर्डर दिलेला आहे, सिरोस्की डायमंड्स आपल्याला दिलेला आहे. हा जो पाहते तुम्ही जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. Surat ज्याच्यासाठी फेमस आहे ना ते म्हणलं तर जरीचा काम. तर जरीचं काम आपल्याला इथे भेटून जातं. प्रत्येक साडीमध्ये आपल्याला डिफरंट डिफरंट प्रकारच्या डिफरंट डिफरंट डिझाईनमध्ये आपल्याला जो आहे जरीचा काम इथे भेटून जातं. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही बॉर्डर जे आहे ना आपल्याला बनारस पॅटर्नचा बॉर्डर आपल्याला इथे मिळणार आहे. सोबत तुम्ही फुल ऑफ साडी पाहू शकता. ब्युटिफुल साडी आपल्याला इथे मिळत आहे. कलर्स तुम्ही पाहू शकता, रंगबिरंगी कलर्स इथे यूज करून किती ब्युटिफुल, किती छान पद्धतीने याचा डिझाईन कॉन्सेप्ट केलेला आहे.
नेक्स्ट व्हरायटी मी तुम्हाला दाखवते. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता ॲज अ सॅटिन बॉर्डर तुम्हाला इथे दिलेला आहे. सॅटिन बॉर्डरमध्ये विथ तुम्हाला ब्रासोचा मटेरियल राहणार आहे, विथ तुम्हाला इथे टेसल्स राहणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन तर आहे ना आपल्याकडे भरभरून कलेक्शन आपल्या इथे भेटून जातं. फक्त कमी कशाचं आहे टायमिंगचा, टायमिंग जास्त हो होऊन जाऊ नये म्हणून आपण कमी कमी ड्युरेशनमध्ये आपण व्हिडिओ बनवतो. पण तुम्हाला कलेक्शन जर पाहायचं असेल ना, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा. व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही घरी बसून सगळ्या कलेक्शन पी डी एफ मार्फत पाहू शकता, नाही तर व्हिडिओ कॉल फॅसिलिटी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर व्हिडिओ कॉलच्या मार्फत देखील आपण घरी बसून इझिली सगळ्या कलेक्शन पाहू शकता. तर ही साडी आपण पाहिले. नेक्स्ट साडी मी तुम्हाला दाखवते. ही साडी तुम्ही पाहू शकता, ही देखील खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, लेस बॉर्डर आपल्याला इथे मिळालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता ॲज अ तुम्हाला किती ब्युटिफुल पद्धतीने तुम्हाला इथे स्पार्कलचा यूज केलेला दिसतोय. सोबत नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता, हा देखील खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट दिलेला आहे. हा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ही जी साडीमध्ये तुम्हाला डिझाईन दिसतंय ना मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कलंकारी प्रिंट तुम्हाला इथे दिसतो. त्याच्यामध्ये ॲज अ डिझाईन पॅटर्नमध्ये तुम्हाला डायमंडचं काम इथे दिसतं. तुम्ही पाहू शकता मोर पंखामध्ये म्हणजे कलंकारी प्रिंट आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. बंचेस कशा पद्धतीने राहणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. जर मी तुम्हाला कॅटलॉगची साडी कशी असणार आहे त्याची मी एक्झाम्पल देते तुम्हाला. जसं की आपण हा एक्झाम्पल एक हा बंच घेऊयात. पॅकेजिंग तुम्ही पाहताय ना मित्रांनो, ह्या ज्या कॉन्सेप्टमध्ये जी साड्या तुम्हाला दिसतात ना सगळ्यांचे पॅकेजिंग अशा पद्धतीने राहणार आहे. कॅटलॉग कसं राहणार आहे आणि कलर्स कसे राहणार आहे ते मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवून देते. हा राहिला आपला कॅटलॉग. जसं की तुम्ही पाहताय हा आपल्या स्वतः अजमेरा फॅशनचा ओन लोगो आहे, आपण पाहू शकता. कारण की आपल्या इथे मॅन्युफॅक्चरचे सगळ्या जे प्रोडक्ट बनतात ना त्याची मॉडेलिंग देखील आपल्याकडेच बनते आणि मॉडेलिंग झाल्यानंतर त्याचे जे एडिट केलं जातं ते कम्प्लिटली आपल्या अशा पद्धतीने कॅटलॉग बनलं जातं. म्हणलं तर Ajmera Fashion एक ओन मॅन्युफॅक्चरर आहे. तर कॅटलॉग जसं तुम्ही पाहताय ना, कॅटलॉगमध्ये आपण वन बाय वन फोटो पाहूया. तर तुम्ही पाहू शकता हा आपल्याला लास्ट पेज मी तुम्हाला ओपन केलेले आहे. लास्ट पेजचा तुम्ही कॉन्सेप्ट पाहू शकता. अशा पद्धतीने जेवढे तुम्हाला इथे कलर्स दिसत आहेत ना, जेवढे तुम्हाला पीसेस दिसत आहेत ना, तेवढे पीसेस तुम्हाला आपल्या कॅटलॉगमध्ये म्हणजे हा टोटल सहा पीसचा सेट राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला वन बाय वन कॉन्सेप्ट इथे भेटतोय. म्हणजे जसं की तुमचं शॉप आहे किंवा तुम्ही घरी बसून स्वतःचा बिझनेस करत आहे, प्रत्येक साड्या ओपन करायची गरज नाही आहे. अशाच कॅटलॉग तुम्ही आपल्या कस्टमरला दाखवू शकता. Then आपण जे ते साडी ओपन करू शकता. ह्याची रिअल साडी आणि रिअल कलेक्शन कशा पद्धतीने राहणार आहे ते तुम्हाला मी सांगू इच्छिते. सगळेजण म्हणतात की सगळ्यांचे क्वेश्चन्स असे असतात, ते बरोबरच आहे. क्वेश्चन जे तुमचे आहेत की असे म्हणतात की आम्ही फोटोजमध्ये जो कलेक्शन बघतो तोच कलेक्शन आम्हाला मिळणार का? कारण की Surat मध्ये फसवणूक होते ते मी मान्य करते, पण ट्रस्ट फॉर्ममध्ये जेव्हा तुम्ही जुडता ना तर अशा गोष्टी घडत नाहीये. तर तुम्हाला त्याच्या पद्धतीनेच मी तुम्हाला वन बाय वन कॉन्सेप्ट दाखवते. तर सर्वप्रथम जी बर्गंडी कलर तुम्हाला दिसते ना, हा जे कॉन्सेप्ट आहे मी तुम्हाला दाखवते. हा लास्टचा पेज मी तुम्हाला वन बाय वन दाखवू इच्छिते बरं का मित्रांनो. हे खास करून त्यांच्यासाठी जे स्वतःहून नवीन बिझनेस सुरुवात करायचे, ऑनलाईन ऑर्डर द्यायचे पण का घाबरतात, तर ते घाबरू नये म्हणून त्याच्या अकॉर्डिंग मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. हा जो बर्गंडी कलर दिसतोय ना, तर हाची कलेक्शन तुम्ही हा पाहताय.
बरगंडी कलरचा ॲज it is same तुम्ही पाहू शकता, ॲज अ सेम कलर तुम्हाला भेटतोय. आणि ही जी कलर्स आहे ते तुम्ही इथं खाली पाहू शकता, ही कलर्स तुम्हाला राहणार आहे. सगळ्या कलर जे तुम्हाला फोटोजमध्ये दिसतोय ना मित्रांनो, हा पाहू शकता तुम्ही, हा कलर राहणार आहे, हा कलरची ही साडी राहणार आहे. म्हणजे तुम्ही जे फोटोजमध्ये पाहता ना त्याच फोटोमध्ये तुम्हाला हा कलेक्शन आपल्याकडे भेटून जातं. कारण की आपला Ajmera Fashion जो एक ट्रस्ट फर्म आहे, तुम्ही इथून इझिली ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता, म्हणजे न घाबरता ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. जो कॉन्सेप्ट तुम्ही फोटोमध्ये पाहणार ना तोच कॉन्सेप्ट आपल्यासमोर आपल्या, अ, ट्रान्सपोर्टमध्ये त्याची, अ, डिस्पॅच करण्याची जिम्मेदारी आपल्या अजमेरा फॅशनची असते. तर मित्रांनो हा कॉन्सेप्ट मी फक्त ह्याच्यासाठी दाखवले जे ऑनलाईन ऑर्डर द्यायला घाबरतात. तर मित्रांनो कॉन्सेप्ट कसा वाटला मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून कुठला कलेक्शन आपल्याला माझ्या थ्रू बघायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगू इच्छिते, ते व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच आणेल. तर मित्रांनो मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट कॉन्सेप्टसोबत, तोपर्यंत नमस्कार.